Friends, welcome back to another vlog. तर आत्ता वाजलेत मॉर्निंगचे टेन ओ क्लॉक आणि आम्ही आलो आहे यश आणि एंजलचा रिझल्ट बघण्यासाठी. मॉर्निंगलाच लवकर उठायला लागला आज, लवकर हे करायला लागला, कारण यशचं चाललेलं नाही, काकी काका तुम्हीच चला तुम्हीच चला. सो आता युनिट टेस्टचा रिझल्ट आहे आज त्यांचा, बघू काय दिवे लावलेत दोघांनी पण, काय पराक्रम केलेत, किती मार्क्स पडतायत, काय पडतायत. चहा पण नाही पिलो, काहीच नाही पिलो, तसंच आलो. संडे आराम करू, पण आजच नेमका त्यांचा रिझल्ट होता, तो बघूयात. कशाने काका त्याचे चाललेत.
काढा तर ते बाहेर तर काढा.
फ्रेंड्स, इथे चिपकली आलेली आहे आणि ती मोठी आहे,
लय छोटी आहे गाईस,
मोठी आहे.
मोठी पण ती जाडी दिसती.
जाडी आहे ती, पतली आहे पतली.
हम्म. असो काकाने काढली ना, काकाला दाढी पण केली पाहिजे, किती वाढली ना.
हो.
चला ना
कुठे
तिकडं हे ट्रेन.
ट्रेन.
आता जे आहे वाजलेत रात्रीचे साडेसात आणि यश आणि एंजलचं मला सकाळपासून चाललंय, काकी ट्रेंड्समध्ये चला, ट्रेंड्समध्ये चला. त्यांना खूप आवडलंय ते ट्रेंड्स. मी एकदाच घेऊन गेलेली, पण त्यांना एवढं आवडलंय की सारखं चाललंय. तर आता आम्ही चौघं जण जातो. खरं त्या रोडला ना भीती पण वाटते एवढं चौघांनी जायचं म्हटलं तर, पण ह्यांचं ऐकत नाही हे लोक, तर जा जातो, कारण त्यांना ना आत्ता तिथं ड्रेस बघून ठेवायचा आहे आणि बर्थडेला ड्रेस घ्यायचा आहे, हा ना. बर्थडे कधी आहे?
सहा दिवस,
सा सात सेवन सप्टेंबर.
येस. आणि मी आत्ता मस्त भाजी बनवून आलेली आहे वरतून. यशची आजी मला भाकरी बनवून देणार आहे. सो आम्ही अर्धा तासात रिटर्न येऊ, हा ना?
एक तास.
हा, एक एवढा नाही, अर्धा तास नाही,
हा एक तास गाईस,
एक तास
हाफ आवर.
एक तास, एक सेंचुरी,
काकाला विचार, एक का अर्धा, अर्धा का एक अर्धा तास का एक तास? आ
एक तास, एक तास, एक तास.
एक तास.
चलो फॉलो.
Bye bye bye.
आम्ही आलोय आता ट्रेंड्स मध्ये जायला.
हाय. Yes.
हा हा
तुला काय लागतं ते घेऊन देतो, आयफोन पैसे
थर्टी एट देतो.
नको.
झालं माझं
<laughs>
चालू आता लगेच.
हा ना,
मला हे आले,
ते खूप मोठे ना,
मला पण यायचं का?
मोठे आहेत ना, पण छान दिसत आहे, मोठे आहेत.
टाईट आहे एकदम, मोठे नाही, साईज बरोबर आहे.
हा म्हणजे सगळेच नको काढू.
मोमोज खातोय हा ना. खूप आपण पण खूप दिवसांनी खातोय ना.
हम्म.
पहिले आपण कसं खायचं ना, पहिले काकांनी खूप मज्जा करायचं.
हम्म.
विचारू का? आम्ही मोमोज खायला आलेलो आहे इथे आणि हो ना एंजल, कारण आता ट्रेंड्समध्ये हे केलं, मोमोज खूप दिवसांनी दिसले, सो आता मोमोज खाणार आहे.
हा.
मग जाऊ दे, जायचं रिटर्न
पटकन खावा जाऊ. किती वाजता बंद होतं? किती?
नको, मग हे कॅन्सल करायला लावू ना त्याला.
दहा वाजता ते बंद होतं मग. किती?
एक इसका ना उसमें दोगे तरी तो भी चलेगा, मतलब एक जो करोगे ना उसका उसी में दोगे तो भी चलेगा, एक खाली अलग इसमें दो चटनी.
काय माहिती का?
गरम असेल हळू खाल.
पगार किती?
तेरा. छान ते.
दोन तुला, दोन यशला, दोन काकाला, दोन मला.
किती झाले?
शंभर रुपयाचे तरी बाई ते.
सात.
काय हम्म मज्जा आली ना?
पैसे का?
आता मोमोज वगैरे खाऊन आम्ही चाललोय घरी आणि एंजल यश आता बस झाले त्यांचे लाड आता आम्ही करणार नाही, कारण काय एक्झाम मध्ये मार्क्स मग चांगले भेटत नाही. ए रॉंग. तर आता आम्ही मोमोज वगैरे खाऊन घरी चाललोय आणि यश एंजलला पण सांगितलं की आता बस त्यांचे लाड सगळे बंद, कारण एक्झाम मध्ये आज रिझल्ट पाहिजे तसा आला नाही. चौदा पंधरा असे मार्क आहे काही काही विषयांमध्ये आणखी कमी आहे लोकांचे. सो आता पूर्ण फोकस अभ्यासावरतीच त्यांना करायचा आहे आणि डायरेक्ट आता जी यांची फर्स्ट सेमेस्टर येईल त्याच्यात जर चांगले मार्क्स मिळाले fifty out of forty forty five असे तरच फिफ्टी का हंड्रेड मार्क्सची असते,
हा.
फिफ्टी असेल I think ना, मला आयडिया नाही आता, कारण हे लोक फोर्थला आहे, सगळा अभ्यासक्रम बदलला आहे, सगळं सिस्टम बदलली आहे, माहीत नाही. तर ठीक आहे, मग आता जातो घरी.